Ladki Bahin योजनेत eKYC करायला अडचण येते, ती कशी करायची हे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वप्रथम या लिंकवर जायचं आहे, ladkibahin.maharashtra.gov.in. येथे आल्यानंतर एक बॉक्स दिसेल, यामध्ये ब्लिंक होताना दिसेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. त्यानंतर हे पेज ओपन होईल. येथे लाभार्थ्यांचा जो आधार क्रमांक आहे तो टाका. आधार नंबर टाकल्यानंतर विचारली जाईल ती माहिती तशीच तेथे भरा. त्यानंतर खाली मी सहमत आहे या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर OTP पाठवावर क्लिक करा आणि OTP टाकून सबमिट करा. त्यानंतर दुसरा पर्याय आलेला आहे, ज्यामध्ये वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा एक मेसेज तुम्हाला दिसेल.